उभा श्रीहरी. अरे वा, या शांतिधामाच्या ठिकाणी शांतता आणि शांतता. या शांततेचा भंग कुणीही करू शकत नाही. अंडज, स्वेद, उद्भिद आणि जारज या चार खाणीपासून जे विश्व चराचर निर्माण झालं, त्या विश्वचराचरात जगतपालक महाविष्णू पालन करता या संज्ञेला मी पात्र ठरलोय. उत्पत्ती, स्थिती आणि लय. उत्पत्तीचं कार्य विरंचितानं करावं, लयाचं कार्य शंभुवाने आपल्या हाती घेतलंय. तर जगाचा पालनहार म्हणून या सर्वस्व जगतपालक महाविष्णूकडे सर्वजण पाहताय. कार्यक्षम महत्वाकांक्षा शूद्रकांक्षा कदापि नो, यथाकांक्षा तथा सिद्धी निरोह नाक्षुतीमहम. मानी मनाचं सुख समाधान कुठल्याही साधनाच्या किंवा संपत्तीच्या संग्रहात नाही. आयुष्यातील प्रत्येक पाऊल अंतकरणातील विवेकप्रभूला विचारून उच्चारून टाकणं हाच खरा समाधानाचा सत्य सोपान आहे. मनुष्यानं उजळ माथ्यानं आणि विजयी मुद्रेनं या विश्वाच्या मांगल्यात नांदावं अशाच हेतून परमेश्वराला जन्मास घातलाय आणि आपल्या पुत्रत्वाचा मान दिलाय. पुत्रत्वाचा मान जपणं म्हणजे माणसानं आपल्या जीवनात माणुसकी जपणं होय. माणुसकीच म्हणजे माणसाच्या जीवनातलं खरं भूषण आहे. देव शोधण्याची गरज नाही, देव सदैव तुमच्या हृदयात वास करतोय, पण ओळखण्याची क्षमता, ओळखण्याची ताकद तुमच्यात असावी लागते. आता ही ओळखायची जर देवता कशी असेल तर याच्यासाठी हवा तो प्रामाणिकपणा, नम्रता, दुसऱ्याबद्दल द्वेष मत्सर कधीही असू नये, सद्विचार सदाचारानं वावरणारी व्यक्ती परमेश्वराचं क्षणभर जरी नामस्मरण केलं असेल सदैव त्याच्या जीवनात सदैव वैकुंठाचं स्थान प्राप्त होत आहे. आणि म्हणूनच हा जगतपालक महाविष्णू या जगाचं सर्वस्व पालनाची थोर अशा तऱ्हेची जबाबदारी घेऊन वागतोय. आ प्रभू सौख्य देई तुम्हाला, आ प्रभू सौख्य देई तुम्हाला, आ प्रभू सौख्य देई तुम्हाला. प्रेम भावे फुलवी जगाला, प्रेम भावे, प्रेम भावे, प्रेम भावे फुलवी जगाला, फुलवी जगाला, फुलवी जगाला, सौख्य देई तुम्हाला, आ प्रभू सौख्य देई तुम्हाला, आ प्रभू सौख्य देई तुम्हाला. भक्त रक्षण प्रभू अवतरला, भक्त रक्षणार्थ, भक्त रक्षणार्थ, भक्त रक्षणार्थ प्रभू अवतरला, भक्तीचा सोम हात दाविला. भक्तीचा सोम, भक्तीचा सोम, भक्तीचा सोम हात दाविला. सौख्य देई तुम्हाला हा प्रभू, सौख्य देई तुम्हाला हा प्रभू, सौख्य देई तुम्हाला. प्रेम भावे फुलवी जगाला, प्रेम भावे, प्रेम भावे, प्रेम भावे फुलवी जगाला, फुलवी जगाला, फुलवी जगाला, सौख्य देई तुम्हाला हा प्रभू, सौख्य देई तुम्हाला हा प्रभू, सौख्य देई तुम्हाला. या शांतीधामाच्या ठिकाणी मी आलेला अतिथी मग तो कुणीही असू दे, त्याचं यथासांग स्वागत करणं, भक्त कुणी का असेना, भक्ताची असणारी इच्छा आकांक्षा पूर्ण करणं हे जगतपालक महाविष्णूचं काम आहे.